आज इलेक्शनची तारीख जाहीर होणार.
आज च्या मायला कोणी पण निवडून द्या, आपली कोणीच कदर करत नाही. 4 वर्षापासून अभ्यास करतो, अजून काय आयुष्य घालू का?
बरोबर आहे यार.
तेच ना, शेवटी वाटायला बेरोजगारीच आहे ना.
अरे जातीवाद तर एवढा वाढला की जगणं मुश्किल झालंय.
भाऊ माहिती आहे, फक्त नुसती आश्वासनं आणि थापाच मिळून राहिल्या.
सारी लाचारी आणि साऱ्या योजनापासून वंचित.
आणि स्वाभिमान तर उरलाच नाही.
अरे कोण म्हणतो स्वाभिमान उरलेला नाही? आज आपल्या हक्क अधिकारासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी 12 बलुतेदार जातीच्या माणसांना एकत्र घेऊन एक चेहरा लढतोय आणि तो म्हणजे
कोणता पण?
तो म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.
अरे हो यार, मी त्यांना तर विसरलोच खरंच.
अरे हो यार, बाळासाहेबांना तर आपण विसरलो.
अरे हो यार, आपण बाळासाहेबांना तर विसरलोच.
अरे आपणास बाबासाहेबांना मतदान करण्याचे भाग्य नाही मिळाले, पण त्यांचे रक्त आज जिवंत आहे.
बरोबर आहे, पण आपण सर्वांनी मिळून बाळासाहेबांच्या वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करून प्रचंड बहुमताने विजय करू.
वंचित बहुजन आघाडीला मतदान करून आपण वंचित बहुजनांचं राज्य आणू.
चला तर ठरलं मग.
तर माझं मत
वंचित बहुजन आघाडी.
वोट वंचित बहुजन आघाडी. माझं मत वंचित बहुजन आघाडी.
माझं मत वंचित बहुजन आघाडी.
माझं मत वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी.
माझं मत वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी.
सावधान गिधाडा, समतेची एक झुंड येत आहे. उद्ध्वस्त करा या गुढ्या जातीचा नवे बंड येत आहे.